चला तर मग पुरुषार्थ पुरुषार्थ काय म्हणतात? पुरुषार्थ पुरुषार्थ महाराज, जो चांगल्या पद्धतीने भोग भोगू शकतो, ज्याच्याकडे भोगाचं पाटव्य आहे, आपण त्याला पुरुषार्थी समजतो. म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ सांगितले जातात. परंतु त्याही पलीकडचा एक पुरुषार्थ आहे जो आमच्या वारकरी संप्रदायातील साधू संतांनी मान्य केला, ज्या पुरुषार्थाचं नाव आहे भक्ती पुरुषार्थ. हा भक्ती पुरुषार्थ चारही पुरुषार्थाच्या पलीकडे आहे. जो मोक्ष पुरुषार्थ आहे हा आहे ज्ञान पुरुषार्थ, यालाच परम पुरुषार्थ सुद्धा म्हटला जातो. भक्ती भाग्य सीमा साधीन पुरुषार्थ, ब्रह्मीचा दोर्थ निज ठेवा. ज्ञानोबा बोलतायत चौ पुरुषार्थास ही भक्ती गेली.
आता हा स्पीकर असा लावला आहे याले मी म्हटलं होतं आडवे घे, आडवे त्या वजर कोपऱ्याला शिफ्ट पाणी लागायचा भेव नाही.
एवढंच नाही, नाथबाबा तर भागवतामध्ये सांगतायत चौ पुरुषार्थाती त्यागिती चारी मुक्ती उपेक्षिती, ती पंचम पुरुषार्थाची भक्ती मज पडियेसी उद्धवा.
आता लावला असा आहे तो या याले जरासं लागू शकते, त्याले पाणी नाही लागत. आता त्याले बी असं असं आलं तर लागू शकते.
उद्धवा, ती तो पाचवा पुरुषार्थ असणारी भक्ती मला मात्र खऱ्या अर्थाने जाणून घ्यायची आहे.
हा इकडला पा किती बाहेर आहे, पाणी लागायला भेव नाही.
आता भक्ती पुरुषार्थ आणि मोक्ष पुरुषार्थ यांचं थोडक्यामध्ये तुलनात्मक चिंतन करू आणि मग मात्र सामोरं जाऊ. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मोक्ष पुरुषार्थ जेव्हा एखाद्या साधकाने मल आणि विक्षेप दोष निवारण करण्याकरता निष्काम कर्म उपासना केली आणि आवरण दोष निवृत्ती करता सद्गुरूच्या पायाचं दास्यत्व स्वीकारलं, तेव्हा त्याला सद्गुरू बो सद्गुरू बोध देतात.
जा एकच टक्का लावतो.
काय बोध देतात? मी वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता.
अ दाखव बाब्या इकडे. अ बाब्या, अ बाब्या.
म्हणजे त्या पदावर सद्गुरू त्याला आरूढ करतात. हा झाला थोडक्यामध्ये ज्ञान पुरुषार्थ. मग भक्ती पुरुषार्थ कसा? तर भक्ती पुरुषार्थाचा संबंधाने.